तर विद्यार्थी मित्रांनो, आपली आप्पा ही कविता अख्ख्या महाराष्ट्रात शिकवणं चालू आहे. कुठं कुठं शिकवणं चालू आहे? इंस्टाग्रामवर आहे, फेसबुकवर, युट्यूब, टेलिग्राम. बर, तर आप्पा या कवितेवर मी काही प्रश्न विचारतो, कोण कोण उत्तर देणार आहे? अभ्यास झाला सगळ्यांचा? होमवर्क? Very good. सगळ्यात पहिला प्रश्न, आप्पाजवळ काय आहे? अय थांबा थांबा, एवढे प्रश्न. काय आप्पाजवळ? व्हेरी गुड, सगळ्यांनी क्लॅप्स करा. क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचा लाड कुठे आहे? आप्पाचा लाड कुठे आहे? हा बेटा, बाहेरले लाड, टाळ्या वाजवा, बाहेरले लाड आहे.
आप्पाचं बाहेरले लाड.
तिसरा प्रश्न, आप्पाचं ध्यान कुठं नाही? हा, आप्पाचं ध्यान रोहित घरात नाही.
घरात नाही.
टाळ्या वाजवा, आप्पाचं ध्यान घरात नाही. आप्पाकडं काय आहे? हा, क्रेडिटचं कार्ड आहे.
क्रेडिटचं कार्ड.
आणि आता रिकामी जागा. आप्पाचा विषय लई ब्लँक आहे. आप्पाचा विषय लई हार्ड आहे.
हार्ड आहे.
सगळ्यांनी क्लॅप्स करा. अशा पद्धतीनं सर्व विद्यार्थ्यांना अजून एखादा प्रश्न आहे का याच्यामध्ये तयार करता येईल तुम्हाला मनान तुमच्या? कोणाला मनान तयार करता येईल प्रश्न? बरं, आप्पा काय करू शकतात हे कोण सांगतं? आप्पा काय करू शकतात? हा बेटा, मार्केट जाम करू शकता.
मार्केट जाम.
सगळ्यांनी क्लॅप्स करा. Very good. तर.